सो नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. येस, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का एकदा सांगा मला, आवाज येतोय का? Yes, good evening. ठीक आहे, करूया स्टार्ट. काय आता एक आठवड्यावर किंवा किमान 6 दिवसावर आता परीक्षा आलेली आहे, बरोबर आहे? हर्षवर्धन, गजानन, येस, सैफुद्दीन, साईराज. आजचं सेशन हे महत्त्वाचं याच्यासाठी आहे की आता ठीक आहे, मी काही अभ्यास काय करा, रिव्हिजन काय करा, आता मी बोलणार नाही, कारण की तुम्ही ऑलरेडी करत आले, आपण बरंच बोललेलो आहे, रिव्हिजन सेशनही आपण घेतलेले आहे. तर एक पंचायत राजचं आणि एक भूगोलाचं राहिलं. मला मुलांनी मेसेज केला की तुम्ही भूगोल घेतला नाही महाराष्ट्राचा. मी एकदम सोपं आहे महाराष्ट्राचा भूगोल, तुमचे काही प्रश्न चुकत नाही महाराष्ट्राच्या भूगोलावरचे, पण तरी आपण एक घेऊया छोटं सेशन. पण आज महत्त्वाचं जो तुमचा लास्ट आता 1 our strategy आहे, याच्यावर बऱ्याच मुलांचे मेसेज येतात की पेपर कव्हर होत नाही, पेपर हँडल होत नाही आणि अटेम्प्ट किती असला पाहिजे, टार्गेट किती असला पाहिजे. ह्या शेवटच्या 6 दिवसात तुम्ही डोक्यात काय ठेवलं पाहिजे पेपर अटेंड करताना, हे थोडंसं आपण आज समजून घेऊया, ते बघूया. ते तुमच्या डोक्यात 6 दिवस तुम्ही थोडंसं मेंटली ते प्रिपेअर करत चला आणि मग तुम्हाला काय होईल, बरोबर आहे, हे करा, ओके, तुम्ही ते कव्हर करा. चालेल मग आता. सो आजचं सेशन त्याच्या संदर्भात आहे. फक्त पंचायत राजचं शेंडे सरांचं म्हणणं आहे की पंचायत राजचे 3 प्रश्न असतात, ते मुलांचं राहिला होतं आमचं, आपण ते पंचायत राज आणि एक महाराष्ट्र भूगोलाचं असे 2 रिव्हिजन आपण काय करूया, प्रयत्न करूया घेण्याचा. घेतो आहे, शुक्रवारी आहे आणि हे बुधवारी आहे. हे तुमचं एक जाता आता 2-3 तासात फास्ट रिवाईज करून देतो. नवीन बॅच एक 10 फेब्रुवारीपासून नवीन बॅच स्टार्ट होते, भूगोल विषयापासून स्टार्ट होते. 2025 जे मुलं विद्यार्थी तयार करतात त्यांच्यासाठी बॅच आहे. त्यासाठी इथं फोन नंबर दिला आहे 9370423472, हे सुद्धा लक्षात घ्या. आता मी म्हणेल लास्ट एक रिव्हिजन तुमच्या डोक्यात शेवटच्या आठवड्याची काही रिव्हिजन तुम्ही घेणार आहात का? शेवटचा आठवडा तुम्हाला लक्षात काय ठेवायचं आहे किंवा क्रुशल आहे, फार महत्त्वाचं आहे लास्ट वीक. का महत्त्वाचं आहे लास्ट वीक आपल्यासाठी हा लक्षात घ्या, it's a mental game. आता तुम्ही शेवटच्या आठवड्यात तुमची मानसिकता ही फार पॉझिटिव्ह होणं गरजेचं आहे. तुम्ही जर बर्डन खाली, तुम्ही जर प्रेशर खाली गेले आणि तुम्ही जर निगेटिव्ह होत गेले की कव्हर होणार नाही, मग आपलं चुकणारच का, किंवा आपली रिव्हिजनच एवढी राहिली, आपलं रीडच नाही झालं. बट ऑब्वियस मला बरेच विद्यार्थ्यांनी जे मेसेज केलेले आहे किंवा आलेले आहे, भेटून गेलेले आहे, यातले बऱ्याच जणांचा सेकंड अटेम्प्ट आहे, कोणाचा थर्ड अटेम्प्ट आहे. मी त्याला इम्प्रूव्ह अटेम्प्ट म्हणतो, बरोबर आहे. मोस्ट ऑफ the लोकांचा पहिला अटेम्प्ट आहे, असे विद्यार्थी आहे. तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की हा शेवटचा आठवडा फार महत्त्वाचा आहे मानसिकरित्या आपल्याला जपणं. आता मानसिकरित्या जपणं म्हणजे काय, तुम्ही एक तर आता शेवटच्या आठवड्यात कुठलाच नवीन कंटेंट वाचायचा नाही, अजिबात नवीन कंटेंट ट्राय करायचा नाही, वाचून बघू. आता तुम्हाला क्लोज करावं लागेल आणि जो कंटेंट तुम्ही फक्त रीड केलेला आहे, जो कंटेंट बरोबर आहे, जो मटेरियल, जो अभ्यास तुमचा ऑलरेडी रीड केलेला आहे त्यालाच तुम्ही फक्त काय करणार आहात, रिव्हिजन देणार आहात. There is no new content, हे एकदम डोक्यात लक्षात घ्यायचं आहे, नो न्यू कंटेंट. दुसरं, हा पण एक लक्षात घ्या, रिव्हिजनचा भाग म्हणून मी सांगतो, रिव्हिजन तुम्ही करतातच आहात. आणि मग मी मार्कांच्या स्ट्रॅटर्जीकडे एकदा येईल आणि मग मी एक्झाम स्ट्रॅटर्जीकडे त्या एका तासात येईल किंवा तुम्ही मेंटली प्रिपेअर कसं करून जायचं आहे. माझं कायम म्हणणं असतं, हे थोडे शब्द जड वाटतात, की स्वतःची स्क्रिप्ट पाहिजे, पेपर मी कसा हँडल करणार आहे, स्वतःची स्क्रिप्ट पाहिजे आणि अकॉर्डिंग टू our script आपण पेपर हँडल केला पाहिजे. आपली स्क्रिप्ट, मी पहिला विषय कुठला घेणार, दुसरा विषय, माझ्या मार्कांची टार्गेट्स कसं होतात. मी काही विद्यार्थ्यांना ह्याची बोलतोय, सांगतो, त्या विद्यार्थ्यांनी केलेलं त्यांना त्यातनं रिझल्ट मिळाला आहे असं त्या विद्यार्थ्यांना जेव्हा मी फीडबॅक घेतो त्यातनं त्यांना जाणवतं, पण ते प्रॉपरली त्यांनी वर्किंग केलेलं आहे. आता लास्ट वीकमध्ये आपण काय करायचं, लास्ट वीकमध्ये थोड्याशा मी तुम्हाला एक जस्ट काही गोष्टी तुम्ही मेंटली प्रिपेअर असताना आणि तुमच्या अभ्यासाचं रिव्हिजनची जी स्ट्रॅटजी तुम्ही आखली आहे, मी काही बदलणार नाही ती स्ट्रॅटजी, ते तुम्हालाच तुमची स्ट्रॅटजी इम्प्लिमेंट करायची आहे. फक्त माझ्या काही सूचना आहे, त्या सूचना त्यात तुम्ही फॉलो करावं असं मी म्हणेल. ओके, हे लक्षात घ्यायचं आहे. यस, ॲडमिट कार्ड कधी, ॲडमिट कार्ड आलेले आहे, ॲडमिट कार्ड कधी येणार नाही, ॲडमिट कार्ड ऑलरेडी आलेलं आहे तुमचं, बरोबर आहे. त्या संदर्भातल्या सूचना मी सांगतो की एक पहिले नो न्यू कंटेंट, जो कंटेंट तुम्ही वाचलाय तोच रिवाईज करणे. बेसिकली पहिले आता ज्या गोष्टी पक्क्या झालेल्या आहेत, जे कंटेंट एकदम पक्के आहे याला आता वाचू नका. पक्क्याचा अर्थ मी एकदम पक्के वापरलाय की प्रश्न आणि ऑप्शन दिसला की मला उत्तर येणार आहे, त्याला रिपीट करू नका, त्याची गरज नाही आहे, ते ऑलरेडी तुम्ही करत आलेलं आहे, केलेलं आहे, ते फिक्स आहात, बरोबर आहे. तुम्हाला एवढं क्लिअर पाहिजे की आता मला रिव्हिजन कुठल्या भागाला, मी रिव्हिजन म्हणतो कुठल्या भागाला देणं गरजेचं आहे. रिव्हिजन म्हणजे सरसकट नाही, रिव्हिजन ही शॉर्ट असते, रिव्हिजन हे ठराविक असते, रिव्हिजन ही सिलेक्टिव्ह असते, रीडिंग हे सरसकट असतं. आपण रिव्हिजनच्या टप्प्यावर आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता कुठे खूप जास्त क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करू नका, मी वेळ लावून म्हणतोय, टेस्ट सोडू नका, हार्डली एक टेस्ट, हार्डली ती पण आता बुधवारच्या आधी म्हणजे उद्यात परवा सोडली तर ठीक आहे, त्याच्यानंतर टेस्ट सोडू नका. टेस्ट सोडवताना एक 1 our strategy मी इथे जाता जाता सांगून जाईल की एक तासाचं तुमचं पेपर सॉल्विंग नियोजन कसं असलं पाहिजे, तो एक आवर कसा हँडल करता, त्याच्यासाठी मेंटली प्रिपेअर राहा. तुम्ही आधीही केलं असेल तर बेटर ऑफर ते तुम्हाला इम्प्लिमेंट करता आलं पाहिजे. आणि ती तुम्हाला म्हणतो मी एक्झाम सॉल्विंगची स्क्रिप्ट आहे, ती स्क्रिप्ट आपली हँडल झाली पाहिजे असं मी म्हणतो आहे. ओके, सो एक लक्षात घ्यायचं आहे, जो आपला कच्चा भाग आहे आणि फार जास्त मोठा कच्चा नाही, ठराविक रिव्हिजन, आपल्याला करायचं आहे. फास्टेस्ट फास्ट दोन रिव्हिजन करण्याचा प्रयत्न करा. फॉर एक्झाम्पल पॉलिटी, माझं सांगणं आहे, पॉलिटी हा तुमचा फार हक्काचा विषय आहे, जास्त वेटेज त्याला आहे. पॉलिटी, जॉग्रफी सोपा विषय आहे म्हणून हक्काचा आहे. पॉलिटी जास्त वेटेज आहे, एकाच पुस्तकातनं बऱ्याचपैकी प्रश्नांचं उत्तरं किंवा सापडतं, एका डेटामधनं तो निघतो, म्हणून पॉलिटी, जॉग्रफी हे लक्षात घ्या. मी बऱ्याच वेळा सांगतो, हिस्ट्रीला फार वास्ट जाऊ नका. काही विद्यार्थ्यांनी तर मी नावं घेत नाही, हिस्ट्रीचे रिसोर्सेस सांगतात. माझं म्हणणं इतकं वास्ट रिसोर्सेस हिस्ट्रीसाठी अजिबात वाचायचं नाही आहे. हिस्ट्रीसाठी माझं कायम म्हणणं असतं, 8वी 11वी तात्याचा ठोकळ्यातला इतिहास, इतक्यावर जायचं, 5, 6, 6 मार्कापर्यंत तुम्हाला त्यात करायचं आहे. तुम्ही एवढं वाचूनही तुम्हाला मार्क कमी हँडलच करता येणार नाही, कारण की तो विषय प्रचंड व्हास्ट आहे. लक्षात घ्यायचं, इतिहास हा सगळ्यात व्हास्ट विषय, खूप फॅक्च्युअल विषय आहे. मग हे हाताळणं जमलं पाहिजे. आता नको त्या विषयात हे करू नका, पण but obvious maths and mental ability हा फार महत्त्वाचा विषय आहे. त्याला तुम्ही तुमचं नियोजन, त्याचे 20 प्रश्न, 20 पैकी तुमचे 12-13 सॉल्वच होणार, सॉल्व करताच येणार. ते 12-13 टॉपिक्स तुमच्या डोक्यात फिट पाहिजे, त्याला वारंवार उजाळी करणार. जे आता टॉपिक जमत नव्हते मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटीले, ते टॉपिक आता पक्के करण्याच्या मागे लागू नका, that is keep it. Okay, जे आपल्याला जमताय परफेक्ट त्या टॉपिकवर आपल्याला काय करायचं आहे, जोर द्यायचा आहे. मग ह्या गोष्टी इथे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि मग मी येतो 60 मिनिट स्ट्रॅटजीकडे. Is it clear का? So there is no new content. Revision he selective पाहिजे, लक्षात घ्यायचं आहे. तर मी परत परत सांगतोय, पॉलिटी, जॉग्रफी, इकॉनॉमिकचा स्टॅटिक भाग लक्षात घ्यायचा आहे. इकॉनॉमिकमध्येही तुम्हाला करंट बेस, इकॉनॉमिक्समध्येही तुम्हाला आता भस्के सरांनी घेतलेच आहे, बरेच रिव्हिजन सेशन बेस्ट घेतलेले आहे, तिथं योजना आधारित, बजेट आधारित, पण ते व्हास्ट होऊन जातं, तर स्टॅटिक बेस्ड. ओके, then तुमचं असणारं हिस्ट्री शॉर्ट स्वरूपात आणि मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटी हक्काचे, इतकं करायचंच करायचं आहे रिपीट. जनरल सायन्स ज्यांना जमतं, ज्यांनी केलं आहे त्यांचे एक रिव्हिजन, ते एकदम सिलेक्टिव्ह टॉपिकची मारा. त्याच्यानंतर तुम्हाला जे करायचं आहे ते म्हणजे काय, करंट जे ठरवलेलं आहे, जे तुम्ही इयर ठरवलं 2024 पूर्णता मारतो का, 2024 पूर्ण वगैरे what ever तुम्ही जे डिसाईड केलं असेल, त्याला मी टॉपिक इन अँड आउट करणार नाही, त्यावर आधी आपण बरंच बोललेलो आहे, तर त्यावेळी तुम्ही केलं पाहिजे असं मीही म्हणेल. इथपर्यंत क्लिअर का? यस एव्हरीबडी, इथपर्यंत. आता मी येतो, मला फक्त पेपर हँडल कसा करायचा हे थोडं आपण समजून घेऊ. की मग 60 मिनिटाचा पेपर मी जेव्हा सॉल्व्ह करणार आहे, 60 मिनिट हे चॅलेंज आहे का? तर चॅलेंज आहे. यात पेपर कव्हर करायचा आहे आपल्याला, 80+ काय करायचं आहे, अटेम्प्ट करायचं आहे. आता एवढंच मी म्हणेल, क्वेश्चन पेपरचे पेजेस जर घेतले तर माझ्याकडे शेवटचे पेजेस अपडेट नाही, पण 22 पर्यंतचा, 23चा माझ्याकडे अपडेट नाही, माझ्यामध्ये बहुधा 40च पेजेसचा पेपर होता. म्हणजे सो कॉल्ड थोडासा लेंदी पेपर, मीडियम स्वरूपाचा मी म्हणेल, फार लेंदी नाही, 48 पेजेस, 44 पेजेस, 40 पेजेसचा, ज्याच्यात 20 प्रश्न गणित बुद्धिमत्तेचे आहे. मग आता ही पण डोक्यात क्लिअर पाहिजे. माझं म्हणणं असतं कायम, एकदा पेपर हातात घेतला की एका अर्ध्या मिनिटात पेपर स्कॅन झाला पाहिजे आपल्या डोक्यात, आणि पेजेस पहिले बघायचे, 40 पेजेस, 44, 42, 48, तो तो समस्वरूपात असतो.
हे लक्षात घ्या. तो एक फॅक्टर लक्षात घेऊया आपण. आता आपल्याला 8 विषय आहे. हे 8 विषय तुम्हाला 60 मिनिटात, बरोबर आहे, 100 प्रश्न याच्यावरचे हँडल करायचे. त्याच्यामुळे तुमच्या डोक्यात तुमची एक स्क्रिप्ट रेडी पाहिजे. ती स्क्रिप्ट का की मी हातात पेपर आल्या आल्या एका मिनिटात मी पेपर स्कॅन करेल. त्याच्यानंतर मला माझं असं म्हणणं असतं की साधारणतः 80 प्रश्न, मी परत परत सांगतोय, 80 questions, this is the GS, हे तुम्हाला किती मिनिटात, जास्तीत जास्त 30 मिनिटात, आणि याच्यातले किमान तुम्ही 55 ते 60 काय केले पाहिजे, अटेंड केले पाहिजे. तुम्ही काही करा, तुम्हाला त्याचे पर्याय नाहीये. 30 मिनिटात तुम्हाला 80 प्रश्नां थ्रू जायचं आहे आणि 80 प्रश्नां थ्रू कमीत कमी 55 ते 60 तुमचा अटेम्प्ट घ्यावा लागणार आहे. याच्यानंतरचे 20 मिनिट तुमचे काय असणार आहे, हे 20 मिनिटं तुमचे गणित बुद्धिमत्तेसाठी असणार आहे आणि या 20 क्वेश्चन पैकी तुम्हाला 10 ते 12 अटेंड करावे लागणार आहे. म्हणजे 20 प्रश्न 20 मिनिटं ठेवले, मी 20 मिनिटात 20 म्हणत नाही, ते शक्यच नाहीये, लक्षात घ्या. पण 20 मिनिटात आपल्याला आपले आपले एरिया, आपले प्रश्न कुठले आहे ते माहीत पाहिजे. ते मेंटल ॲबिलिटीचे आहे का ते गणिताचे आहे, अंकगणिताचे, हे आपले क्लिअर पाहिजे आणि तेच प्रश्न उचलायचे, ते टॉपिक्स आपण उचलायचे, सरसकट सर्व सोडवण्याचा प्रयत्न करायचा नाही. मग माझं म्हणणं आहे की हे 30 मिनिट आणि हे 20 मिनिट मला 50 मिनिटं जेव्हा मी पूर्ण पेपर अटेंड करेल, जरी मी इथं मिनिमम 10 पकडले आणि इथे 55 पकडले तर मी 65 किंवा जास्तीत जास्त 70 पर्यंत अटेंड करेल. मग नंतरच्या 10 मिनिटात ज्याला मी सेकंड राऊंड म्हणतो, त्या सेकंड राऊंडमध्ये मला कॅल्क्युलेटिव्ह करत जे मी कन्फ्यूज होतो, जे जे उत्तर मी लॉजिक लावून जोडू शकतो, असा 10 मिनिट वेळ मला त्याला वापरायचा आहे. हे कधी शक्य होतं, हे कधी शक्य होऊ शकतं हे लक्षात घ्यायचं, कारण की पेपर अटेम्प्ट होणार नाही त्याशिवाय. तुमच्या डोक्यात क्लिअर पाहिजे तुमचा सिक्वेन्स काय 8 विषयांचा. हातात पेपर येणार तुम्हाला तर माहीत आहे, त्या 8 विषय त्याच्यात आहे. 8 विषय म्हणजे गणित बुद्धिमत्ता, बुद्धिमत्ता त्यांनी 8वा विषय वेगळा केला म्हणून आपण 8वा विषय म्हणतो. हे जर वेगळं केलं तर मग आता मला एवढं क्लिअर पाहिजे की माझा सिक्वेन्स, फॉर एक्झाम्पल आता सोप्यात सोपा विषय भूगोल आहे, मग मी पहिला प्रश्न भूगोलाचा, त्यासाठी तुमची प्रॅक्टिस, म्हणून मी सांगतो तुमची प्रॅक्टिस, तुमची स्क्रिप्ट रेडी पाहिजे. ती प्रॅक्टिस तुम्ही आधी एकदा टेस्ट सोडवली पाहिजे त्या स्क्रिप्ट अनुसार. Whatever the score, score गेला बाजूला 2 मिनिटात. हे काय आयोगाचे पेपर नाही आहे, आपले टेस्ट सिरीजचे वगैरे पेपर, त्या आयोगाचं पेपर, आयोगाची एक लेवल असते, हे लक्षात घेऊया आपण. आयोग फारशी आयोगाची लेवल कधी सोडत नाही आणि ह्या क्लासेस आणि टेस्ट सिरीज यातमधल्या वेगळ्याच लेवल असतात काहीतरी, त्या आयोगाला मॅच होत नाही म्हणून त्याची स्कोरिंग नाही. फक्त तिथं तुम्हाला मॅनेज काय करायचं, टाईम मॅनेजमेंट होतं का, तुमची एका तासाची जी स्ट्रॅटर्जी आहे ती तिथं इम्प्लिमेंट होते का, ती स्क्रिप्ट तिथं तुमची येतं का, हे तुम्हाला बघायचं आहे असं मी म्हणेल. आणि मग त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर सिक्वेन्सिंग, फॉर एक्झाम्पल भूगोल, आता तुम्ही पेपर हातात घेतला, ABCD 4 series आहे, काय याच्यातले नेमकं तुमच्या सिरीजमध्ये पहिला का प्रश्न भूगोलाचा येणार आहे का? बरोबर ना? पण तुम्हाला एका मिनिटात काय मार्क करायचं आहे? सपोज 41 ते 50 हे भूगोलाचे प्रश्न आहे, त्यासमोर GO लिहून ठेवायचं आहे. नंतर 51 ते 65 राज्यघटना आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर 66 ते 70, सॉरी 66 ते तुमचं असणारं तिथे 75 हे इतिहास आहे फॉर एक्झाम्पल. त्याच्यानंतर चालू घडामोडी 1 ते 15 आहे, सामान्य विज्ञान 16 ते what ever, तुम्हाला ते मार्किंग करायचं आहे. आणि ते मार्किंग करत असताना तुम्ही जर या स्वरूपाने आले तर 100% तुम्हाला पेपर हँडल होतो. तुम्हाला हे 30 मिनिटात जर केल्यानंतर 20 मिनिटं तुम्ही आयदर ऑर गणित बुद्धिमत्ता द्यावंच लागेल, कारण गणित बुद्धिमत्ता 20 प्रश्न हा डिसाइडिंग फॅक्टर आहे. आणि या 20 पैकी जर आपण वर्षभर चांगली प्रॅक्टिस करताय, तुम्ही अभ्यास करताय, तर 20 पैकी 10 ते 12 किमान आपले टॉपिक आहे जे आपण सॉल्व्ह करू शकतो तिथं, तेच तुम्हाला करायचं. तुम्हाला सर सगळे सगळे 20 प्रश्न उचलायचे आणि हे करायचं नाहीये, हे लक्षात घ्यायचं आहे. क्लिअर का? मग मी याचा एक तुम्हाला बेसिक हे सांगतो, लक्षात घ्या. प्रश्न वाचण्याचा वेग स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चनमध्ये अडकता कामा नये. प्रश्न वाचण्याचा वेग पाहिजे, जिथं खूप जास्त स्टेटमेंट आहे तुम्हाला को रिलेट होत नाही आहे. मला काही विद्यार्थ्यांनी सांगितलं की सर पॉलिटीचे प्रश्न फार जास्त वेळ घेतात because statement. आता खालील विधानांचा विचार करा किंवा खालील विधाने राष्ट्रपतीच्या कामासंबंधात किंवा राज्यपालाच्या कामासंबंधात असे प्रश्न पडतात आणि मग तिथं तर राज्यपालाच्या कामासंबंधात म्हटलं तर 4 विधानं दिली असतात. आम्हाला प्रत्येक विधान सेपरेट वाचून परत मग पहिलं दुसरं वाचलं की परत पहिलं, त्यात वेळ जातो. माझं म्हणणं आहे पॉलिटीला असं मला वाटतं की जेव्हा कुठलं एक विधान येतं तुम्हाला पटकन गेस करता आलं पाहिजे हे चारही विधानं कशाच्या घटकासंदर्भात आहे, कोणाच्या, राज्यपाल आहे का, तर मग राज्यपाल डोक्यात फिरत फिरत चार विधान वाचा, म्हणजे ते क्लिअर होतं. कारण की प्रत्येक विधान इंडिपेंडंट वाचलं तर ते वाचन, ते रिकॉल, ते कनेक्ट, ते लॉजिक आणि मग ते समोर यायला वेळ लागतं. तर तुमच्या डोक्यात क्लिअर पाहिजे वाचतानाच, त्याला उभं वाचन म्हणतात. पटकन हा हे चार विधानं कोणाच्या संदर्भात विचारलेले आहे असं करणं, किंवा मग तिथं वेळ जाते तर त्या प्रश्नांना नंतर हाताळा. 15 पैकी 15 प्रश्न स्टेटमेंट बेस असणार आहे का पॉलिटीचे? 15 पैकी 5 प्रश्न स्टेटमेंट, जास्त स्टेटमेंट मोठे असणार आहे. 10 तर प्रश्न मीडियम आणि छोटे असणार आहे ना. तुम्हाला फोकस ते 10 आणि मीडियम बेस प्रश्नांवर जायचं आहे हे लक्षात घ्यायचं, हे डोक्यात पाहिजे. जर पेपर असा आला, मध्यम आला तर मी काय करेल, हे जर असलं तर गडबड होणार नाही, कारण की अटेम्प्ट परत एका वर्षाने येणार आहे. असं नाही आहे का हा अटेम्प्ट दिला सर लगेच 2 महिन्यात परत पुढचा अटेम्प्ट आहे का, तसंच विचार करायचा नाही. हा अटेम्प्ट दिल्यावर एक वर्ष जाणार आहे, त्याच्यामुळं हे सगळं डिसाईड करून आणि चांगलं शांततेने विचार करूनच पेपर हाताळायचा आहे. तिथं मग सिली मिस्टेक झाली, पहिलाच अटेम्प्ट होता, तिथं असे एक्सक्यूज नाही आहे. दुसरा तिसऱ्याला तर अजिबात एक्सक्यूज नाही आहे, तुमचं इम्प्रूव्हमेंट अटेम्प्ट आहे. लक्षात घ्या, इम्प्रूव्हमेंट अटेम्प्ट म्हणजे इम्प्रूव्हमेंट झालीच पाहिजे, नाही तर फक्त मग वारी करी सारखे वारी करत चालले आणि वारी करून आले त्याला वारकरी थोडी वाया. आपण दरवर्षी आलो ना गेलाय का सालाबादप्रमाणे यावर्षी तिसरं वर्ष, सालाबादप्रमाणे यावर्षी पाचवं वर्ष, बरोबर आहे? असं नाही करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यासाठी फक्त वाचन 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 करू नका. साईड बाय साईड एक तासात मी पेपर कसा हाताळेल, माझी हाताळण्याची स्ट्रॅटजी काय राहील, मी कसल्या प्रकारे आलेले प्रश्न, माझा विषय, माझे गेन होणारे मार्क कुठल्या विषयात जास्त आहे, ह्या सगळं तुमच्या कागदावर डिसाईड करा आणि ते इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. रिझल्ट इथं येईल. क्लिअर का? इथपर्यंत क्लिअर का everybody? Please yes or no मला रिप्लाय करा. समजतंय का मी काय सांगतोय? कधी कधी मला वाटतं मी फारच जड सांगतो, पोरांना झेपतच नाही कधी, बरोबर ना? आणि मुद्दामून मला बऱ्याच वेळा असं वाटतं की आपण बोललं पाहिजे की नाही बोललं पाहिजे पोरांसोबत. तर पोरांना आता ह्या गोष्टी वाटते, सर काही सोपं सोपं सांगा ना काहीतरी. तुम्ही कायम सांगता स्ट्रॅटेजी करा, स्क्रिप्ट लिहा स्वतःची, स्वतः स्क्रिप्ट डिसाईड करा, एकाच हात पेपर आम्ही काय काय करायचं तो वाचून होत नाही पुरा पेपर. पण तसं नाही, तुम्हाला तो स्पीड घ्यावा लागेल, तुम्हाला सिलेक्ट व्हायचं आहे, तुम्हाला त्यात जायचं, तुम्हाला 100% ह्या गोष्टी कराव्या लागतील, त्याला आपल्याला सोडता येणार नाही. क्लिअर का? चालते, पेपरवर टिक केलं चालते. येस वैष्णवी, पेपरवर टिक केलं चालते, डोंट वरी, आपला पेपर आहे. सर ऑप्शन आउट साठी सांगा. येस मी सांगतो, मी एलिमिनेशन पण सांगतो, पण elimination depend on your knowledge. तुम्हाला पटापट एलिमिनेट काय करता येतं ते एलिमिनेशन हे प्रत्येक विषयाचं वेगळं असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल एकच पटकन सांगतो, त्यांनी एलिमिनेशनचा प्रश्न विचारला, बरोबर आहे. मला आता वर्ष आठवते, तुम्हालाच माहीत होतं, 1829. इतिहासाचा एक एक्झाम्पल सांगतो. 1829ला बेंटिंक नी काय केलं, सतीबंदीचा कायदा आणला. जर तुम्ही मला करेक्ट करा, कारण मला काही इतिहासाचा एवढं फॅक्च्युअल मला आठवत नाही, मला झाला अभ्यास करून कधीचा इतिहासाचा. 1829मध्ये बेंटिंकनी काय आणला, सतीबंदीचा कायदा आणला. प्रश्न तसा आणला होता, या सतीबंदीच्या कायद्यावर बेंटिंकसह कुठल्या कुठल्या भारतीयांनी काय केल्या, सह्या केलेल्या आहे, असा प्रश्न होता. आणि या भारतीयांनी सह्या करताना या काळानंतर त्यांचा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळे फक्त यातलं नाना जगन्नाथ शेठ असं काहीतरी होतं, तेच उत्तर तिथं मॅच होतं, असं तुमच्या याच्यात पाहिजे. That is the elimination. So तुम्हाला इव्हेंट्स पटापट कनेक्ट करता आले पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे, बरोबर आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळं तुम्हाला मी जस्ट सांगतोय की जिथं स्टेटमेंट तुम्ही डोक्यात आज फिट करा. एखादा प्रश्न मला कळतंय आणि तिथं वाटते सुटते, पण ते प्रेशर इतकं असतं ना, आपण जम्बलिंग होऊन जातो, डेटा खाली वर वर, नक्की हे का ते, नक्की हे, मग वेळ जातो, तो वेळ परत गणितावर तुमचा इम्पॅक्ट पडेल, गणित आणि बुद्धिमत्तेवर, आणि मग सगळ्या परफॉर्मन्सवर इम्पॅक्ट पडेल. तसं होऊ नका देऊ, पटापट पटापट पुढे जायचं, वाचायचं, पटापट पुढे जायचं, नाही आला सोडून द्यायचं, पुढे जायचं, पुढे जायचं, हे लक्षात घ्यायचं आहे. मग त्याच्यासाठी मी तुम्हाला इथे राऊंड सांगतो, AB round. आता हे काही पॉसिबल नाही फार, ABC. माझं म्हणणं 2 राऊंड तुमचे आहेत, 2 राऊंडमध्ये क्लिअर करायचं आहे. पहिला राऊंड हा शुअर असणारे क्वेश्चन 30 ते 35 मिनिट म्हणतो याच्यात, पण तुम्हाला 35 नका करू, 30 मिनिटात असे क्वेश्चन माझं म्हणणं आहे 55 ते 60 अटेम्प्ट करा. किती अटेम्प्ट करा? 55 ते 60 अटेम्प्ट करा.
पटापट 30 मिनिटं झाले की शिफ्ट व्हायचं. तुम्ही जर गणित बुद्धिमत्ताकडे मेंटल ॲबिलिटी आणि तुमचं मॅथ्स असेल, 20 मिनिटं 20 क्वेश्चन इथं तुमचा पाहिजे किमान 10 ते 12, कारण की गणितामध्ये शुअरिटी जास्त बरोबर येण्याची. 4 ऑप्शन आणि तेवढी प्रॅक्टिस तुम्ही केली असेल, कारण की आपलं वर्षाआधी आयोगाने डिक्लेअर केलं आहे की गणित बुद्धिमत्ता is the तिथं महत्त्वाचा की फॅक्टर असणार आहे, हे लक्षात घ्या. मग मी म्हणलं इथं तुमचे इथं 70च्या प्लस अटेंड झाले, सी राऊंड म्हणजे तुम्हाला 15 असे प्रश्न उचलायचे आहे, 10 ते 15, ज्यात तुम्हाला शुअर आणि हो 50 50 50 डोक्यात ठेवा, 50 मिनिमम कॅल्क्युलेशन बसलं पाहिजे, 50च्या 60. मग मी सांगत असतो 10 ते 12 गणित बुद्धिमत्ता, 8 आमचं भूगोल, 12 आमचं पॉलिटी, इकॉनॉमी 7, त्याच्यानंतर तुमचं असणारं काय ते इतिहास 5, त्याच्यानंतर सायन्स 5, त्यानंतर मॅथ्स अँड करंट आपल्या करंट तुमचं असणारं 7. याची जरी कॅल्क्युलेशन केली तरी तुम्ही 50-55च्या पुढे जाता. 1 एक्झाम 1 कट ऑफ, याचा अर्थ मेरिट खाली येण्याचे चान्सेस आहे. पण किती खाली, का 30 आणि 32 नाही येणार तो, तुम्हाला 50 प्लस एनी how असावाच लागेल, 50 प्लस एनी how असावंच लागेल. म्हणून डोक्यात 50चं कॅल्क्युलेशन, माझे 50 पैकी कुठले विषय कुठले टॉपिक त्यातले माझे विषय हे एकदम क्लिअर पाहिजे. लक्षात घ्यायचे, सर्व विषयांच्या गुणांचे टार्गेट आपल्याला एकदम क्लिअर पाहिजे, त्याच्याशिवाय ते क्लिअर होणार नाही. क्लासेसमध्ये सगळं झालंय पण रिव्हिजन रिव्हिजन is matter, म्हणून मी सांगतो रिव्हिजन काय करायचे आता वैष्णवी, कारण की आपल्याला वाट झालं आपण वाचण्यातच आपल्याला कळलं पाहिजे, आपण रिपीट करू नका, सिलेक्टिव्ह रिव्हिजन करा. पण रिव्हिजन आता फार मॅटर आहे शेवटच्या टप्प्यातली, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. फर्स्ट अटेम्प्ट आहे सर, थोडं भीती वाटते. अरे काही घाबरायचं नसते फर्स्ट अटेम्प्ट, कोण घाबरणार आहे? बरं काय होणार आहे, होणार काय? आयुष्याचं अंतिम सत्य थोडी स्पर्धा परीक्षा आहे, ते आपण बनवून ठेवलं आहे. आपण बनवून ठेवलं म्हणजे कारण की नाहीच आहे. आपण अशा अर्थव्यवस्थेत आहे, आपण अशा अर्थव्यवस्थेत समाजव्यवस्थेत जगतोय जिथे नोकरी पोट पाणी हे सगळ्यात क्रुशल पॉईंट आहे. आणि त्याच्यात सिक्युअर नोकरी प्रायव्हेटमध्ये दुनियाभराची हे आहे, कटकट म्हणण्यापेक्षा तिथं इन्सिक्युरिटी आहे, परफॉर्मन्स दाखवावं लागते, रोज काम करावं लागते. सरकारीमध्ये असा अर्थ नाही की काम करते, पण सरकारीमध्ये सिक्युअर आहे, एकदा लागला की लागला, रिटायरमेंटपर्यंत काही हरकत नाही, कालावधीनंतर प्रमोशन होत जातात वगैरे वगैरे वगैरे. पण हे सगळं असताना ते बर्डन प्रेशर अंगावर असतं, आपण वर्ष दोन वर्ष इन्व्हेस्ट केलं ते अंगावर असतं, घरच्यांचं प्रेशर असतं, आर्थिक ओझं डोक्यावर असतं आपल्या, आणि त्या इमोशनमधनं आपल्याला ते प्रेशर जाणवतं आणि मग भीती वाटते. सो don't bother, लक्षात घ्यायचं आहे, ही एक नोकरीसाठी एक परीक्षा देत आहे, प्रामाणिक प्रयत्न करून देणं गरजेचं आहे, 100% प्रामाणिक प्रयत्न करून. पण प्रयत्नांना यश मिळतं का? यश मिळतं, घाबरू नका, बरोबर आहे, बिलकुल घाबरू नका. काय होणार आहे जास्तीत जास्त काही काय तुम्ही म्हणजे आता MPSCत मी कायम सांगत असतो MPSCच्या विद्यार्थ्यांना, MPSCच्या विद्यार्थ्यांना कायम अनुभव येतो, आपल्या आयुष्यात तिच्यापेक्षा काय वाईट होणार आहे, बरोबर ना? आपल्या आयुष्यात तिच्यापेक्षा काय वाईट होणार आहे, इतकं ते हे लक्षात घ्यायचं आहे. So don't bother, it's not the, ही परीक्षा आहे, हे काय आयुष्य नाही आहे आपलं, आयुष्य बरंच मोठं असतं आणि त्याच्या परीक्षा वेगळ्या आयुष्याच्या, हे लक्षात घ्यायचं आहे. सो प्लीज हा, प्रायव्हेट जॉब सोडून दिला हरकत नाही, अजून दुसरा लागेल ना. प्रायव्हेट जॉब सोडून दिला हरकत नाही, कारण की हे पहा, तुम्ही प्रायव्हेट जॉब सोडून दिला, तुम्ही तुमच्या याच्यासाठी जॉब सोडून अभ्यास करा, अजून जॉब लागेल, लय जॉब आहे, बरोबर आहे. There is a skill, there is a job, there is no skill, there is no job. हे आपल्या भारतातलं सत्य आहे. सो लक्षात, तुम्ही म्हणाल नाही सर, काल तर आम्ही व्हिडिओ बघितला, 3000 IT कंपनीच्या बाहेर 3000 तरुण उभे होते. सगळीकडेच आहे ती परिस्थिती. काय तिथं काय आपल्या स्पर्धा परीक्षेत नाही का? लक्षात घ्या. सो मी काय सोडलं, मी काय धरलं, त्याचा विचार नको करू. फोकस्ड, 50+ स्कोर, 50+ स्कोर करण्यासाठी माझं कॅल्क्युलेशन मॅथ्स अँड मेंटल ॲबिलिटीमधनं किती माझे निघणार आहे, भूगोलातनं माझे किती निघणार आहे, पॉलिटीतनं माझे किती निघणार आहे, हिस्ट्री, करंट, हे सगळं कॅल्क्युलेशन डोक्यात क्लिअर पाहिजे. उगाच इमोशनमध्ये गुंतवू नका, इमोशन त्याला अटॅच करू नका. एक तर भारतात आहे आपण, आपलं DNA emotional आहे, प्रत्येक गोष्टीत आपण इमोशनल जोडतो. बिलकुल नाही. बी प्रॅक्टिकल. जितके प्रॅक्टिकल राहाल तितकं तुम्हाला भीती वाटणार नाही, तितकं तुम्ही चांगला परफॉर्म कराल. मी कायम सांगत असतो, वीरेंद्र सेहवाग डोक्यात ठेवा. वीरेंद्र सेहवाग ते कशाच प्रेशर घेत नव्हतं, ते पहिल्या बॉलला छक्का मारायचं, काही घेणं नाही त्याला. ते म्हटलं बॉल पडला, छक्का मारणारच आहे, आलोच मी बॉल छक्का मारायला, मी बॅटिंग करायला चाललो. ते नाही नाही पहिला बॉल आहे, मग दोन बॉल आहे, पहिले पिटचूक टिचूक प्लेट केले पाहिजे, असं नाही. So please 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 focus. हे 6 दिवस फार महत्वाचे आहे. तुमची मेंटल स्टॅबिलिटी is matter. मी कायम सांगत असतो, या शेवटच्या 6 दिवसात फार जास्त चर्चा करू नका, फार जास्त लोकांना भेटू नका, फार जास्त लोकांशी कसं जाईल, कसा येईल, मी पास होईल का, मग मला पुढच्या वेळेस जागा येईल का, यावेळेस जागा वाढेल का, प्लीज या भानगडीत पडू नका. एकदम आयसोलेटेड, शांत राहा. जितकं आयसोलेटेड व्हाल तितका फोकस होईल, जितकं फोकस होईल तुम्हाला स्पीड वाचण्याचा, रिप्लाय करण्याचा, रिकॉल करण्याचा वाढेल, हे लक्षात घ्या. हे फार डिपेंड आहे सगळं. आणि म्हणून शेवटचे 6 दिवस तुमची मेंटल स्टॅबिलिटी हा तुमच्या फोकसवर मॅटर करणारा घटक आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तो समजून घ्यावा लागणार आहे. Is it clear? Is it clear? So please keep it up. काहीच होणार नाही आहे. तुम्ही अभ्यास छान केला म्हणून मी म्हणतो पॉझिटिव्ह ठेवा स्वतःला. आपण अभ्यास केला आहे, आपण नाही तर कोण? आपण इतका अभ्यास केला. सैफुद्दीन, तुम्ही जॉब सोडून, मी जॉब सोडून अभ्यास केलेला आहे, मी जॉब सोडून रात्रंदिवस हे केले, मग मी नाही तर कोण? हे लक्षात घ्या. हे स्वतःला स्वतः मोटिवेट करावं लागणार आहे, स्वतःला स्वतःला तुम्हाला पॉझिटिव्ह अप्रोच द्यावा लागणार आहे. हा शेवटचा आठवडा मी इतके वाचन, इतके रिडिंग केलेले आहे, मी इतके वेळा हे पेपर सोडवलेले आहे, मी इम्प्रूव्ह केलेलं आहे, मग मी नाही तर कोण? हे लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी स्वतःला सांगा आपलंच होणार आहे, आपण 100% 50, 55, 60 हा स्कोअर करू. बी पॉझिटिव्ह, स्वतःला पॉझिटिव्ह, याच्यात निगेटिव्ह करू नका. कारण साला जर तर आले तर मग तुमच्यावर शंका उपस्थित तुम्हाला झाल्या तर तुम्ही परफॉर्म कसे करणार? लक्षात घ्या, कुठलंही युद्ध बऱ्याच वेळा म्हणता जाते की पहिले इथून मेंटली जिंकलं जातं. तुम्ही मेंटली किती स्ट्रॉंग उतरता त्या एक तासात तर परफॉर्मन्स डिपेंड आहे, नाही तर झालेला अभ्यास बिघडून याल, वर्ष वाया जाईल. तसं होऊ देऊ नका कृपा करून. Is it clear everybody? Please so ते विचार करून ठेवा, चालेल. मग आता मी जस्ट एक सांगतो की मी हे माझे टार्गेट्स मी दाखवत असतो तुम्हाला, मागे आधी खूप लेक्चरमध्ये सांगितले. मी टेंटेटिव्ह एवढं टार्गेट्स डोक्यात ठेवून जा. भूगोल हक्काचे 8, कठीणात कठीण आला 6 तर आरामात मिळतात म्हणजे मिळतात. राज्यघटना हक्काचे 12, कठीणात कठीण आला 10. इतिहास हक्काचे 6, कठीणात कठीण आले 5. अर्थव्यवस्था हक्काचे 8, कठीणात कठीण आले 7. चालू घडामोडी 8, मी परत 7. सामान्य विज्ञान 5, इथं 5च ठेवा. हक्क मक्क गाडा इथं जे आहे ते 5 घेऊन या, बरोबर आहे. बुद्धिमत्ता अंकगणित 12, मी इथं 10 पकडतो. याची टोटल करू 10 10 20, 20 आणि तुमचा 6 6 12 किती 22, 22 आणि 14, मला वाटते 22 32, 22 आणि 14 36, 36, त्यानंतर हा तुमचा असणारा 36 आणि 5 41. आणि अजून कुठला इथला मागे राहिला का बघा, इथं किती बसते, अजून कुठले राहिले का? 1 2 3 4, 1 2 3 4 5 6 7, बरोबर आहे. मग बघा 6 सायंत्रिक 6 1 6 2 12, बरोबर आहे. 12 आणि 5 17, जस्ट सांगतो 17 आणि 14 आणि 20, बरोबर आहे. 7 आणि 4 11, इथं आला हे का 2 आणि 1 3 आणि 4, एक तर 5. सरळ सरळ तरी तुम्हाला 51 किंवा 45 प्लस तुम्ही आरामात जाता. एकदम लोएस्ट पकडले हक्काचे, एकदम लोएस्ट, बाकीचे तुम्ही रिस्क घेणारे असणार. So there is a easy calculation for the plus 50 plus, easy calculation for the 50 plus, हे लक्षात घ्यायचं आहे, बरोबर. 20 आणि 12 32, मी परत सांगतो 32 आणि 14 46, 46 आणि 5, सो इझी 51. मी कमी कमी इतकं ना मार्क आणावं लागेल, बस इतक्या मार्काची तयारी केली तुम्ही वर्षभर. 50 plus, 50 plus one exam one cut off. Let's say मेन्सला मारा परफॉर्मन्स, मराठीत एकदम स्ट्रॉंग, बरोबर आहे. मेन्स कव्हर होईल का? 100% कव्हर होईल, कारण की मराठी इंग्लिश हा रट्ट्याचा खेळ आहे, तो रट्टा बसला बसू शकतो. कमी याच्यात एक एक दोन दोन पुस्तकं, एखाद दुसरा ऑनलाईनचा क्लास तोडून टाकाल तुम्ही, बिलकुल लक्षात ठेवायचं आहे. पण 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 तुम्हाला हे सगळं प्रीमध्ये कॅल्क्युलेशन डोक्यात ठेवायचं आहे असं मी म्हणेन. परत परत सांगतो, it's a mental game, it's a mental game. एका तासात पेपर कसा हाताळता यावर वर्षभराची मेहनत ठरणार आहे, म्हणून तुमच्या एका तासाची स्ट्रॅटर्जी रेडी पाहिजे. त्याच्यात उद्या करण परवा करण असं नको, हे लक्षात घ्यायचं आहे. आयसोलेटेड राहण्याचा प्रयत्न करा, because focus होणार नाही. लास्ट बट not least, जास्त फोकस स्टेबल करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे प्रेशर नाही. आणि आलंही प्रेशर तर बी स्वतःला सांगा, पॉझिटिव्ह सांगा, पॉझिटिव्ह विचार करा, 100% त्या पॉझिटिव्ह गोष्टीचा तिथं इम्पॅक्ट पॉझिटिव्हली होईल, हे मी तुम्हाला निश्चित सांगतो.
Is it clear everybody? So एक तासात पेपराची स्क्रिप्ट रेडी, त्याच्यानुसार एक पेपर जर दिला नसेल तर स्कोरिंग आपल्यासाठी मॅटर नाही आहे. पेपर हँडल होतो का एक तासात, मॅनेजमेंट हे आपल्यासाठी मॅटर आहे. न्यू कंटेंट व्हायचंच नाही. रिव्हिजन करताना शॉर्ट सिलेक्टेड टॉपिक रिवाईज करायचे आहे. नवीन आता व्हॅल्यू ॲडिशन काही आणू नका, काही काही नसते होता, काही नसतं व्हॅल्यू ॲडिशन वगैरे सोडून देते आहे ते पक्का करा. आणि स्टॅटिक विषय बरेच रिपीट रिपीट आहेत, तेवढेच टॉपिक रिपीट होतात. प्रश्न जर नाही टॉपिक तर रिवाईज होणार, महाराष्ट्र पठार असा नाही तसा कसा तरी प्रश्न पडणारच आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. बरोबर आहे. घट्ट दुरुस्त असा नाही तसा कसा प्रश्न पडणारच आहे, तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे. सो तेवढे टॉपिक नीट करायचे आहे आणि त्याची रिव्हिजन व्यवस्थित करायचे आहे. हा निगेटिव्ह मार्किंग 1/4 आहे, त्याला काय negative marking, it's a 1/4, लक्षात घ्या. हे निगेटिव्ह काढल्यानंतर अटेम्प्ट केल्यानंतर जे स्कोर काढले आपण, आपला स्कोर आहे ते. Okay, so there is a negative marking 1/4. निगेटिव्हनी फार जास्त लूज होत नाही मार्क्स, फार जास्त लूज होत नाही, लक्षात घेऊया आपण. म्हणून तर आपण 80-85 अटेम्प्ट करायचं आहे आणि 80-85 मधनं जर आपले 20-25 जाऊन जरी आपले 60 पर्यंत आले आणि 60 जर निगेटिव्ह केलं तरी आपण 50+ राहतोय, लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? Yes, मी घेतो, मी जॉग्रफी महाराष्ट्र घेतो, भारत घेतलेला ऑलरेडी आपण. महाराष्ट्र एकदम सोपा आहे, पण मी घेऊन टाकतो महाराष्ट्राचा. मी शुक्रवारी प्लॅन करून टाकलाय, एकदम वेळेवर काय 2-3 तास द्या, 2-3 तासात मी रिवाईज करून देतो एकदम शॉर्टमध्ये महाराष्ट्र तुम्हाला. आणि पंचायत राज शेंडे सर बुधवारी करून देतील. Is it clear? Yes Vaishnavi, so wish you all the best. चांगली अभ्यास करा. पंचायत राज हे बुधवारी असणार आहे आणि हे शुक्रवारी शैफुद्दीन काय भूगोल. आपण 2-2, 3-3 तासात एकदम शॉर्ट विषय. नवीन बॅच नवीन विद्यार्थ्यांसाठी 10 फेब्रुवारीला आपलं स्टार्ट होईल. ज्यांना माहिती पाहिजे त्यांनी 93704234 7 या याच्यावर फोन करा आणि हे विचारा. So everybody all the best. घाबरू नका, काही होत नसतंय, लक्षात घ्यायचं आहे. परीक्षा आहे, त्या परीक्षा बी पॉझिटिव्ह, चांगलं राहा. क्लिअर एव्हरीबडी? भेटूया लवकरच. Thank you so much, keep it up. Like, share, subscribe करायला विसरू नका.